नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल एक पारंपरिक रेसिपी. पारंपरिक म्हटलं तर याच्यामध्ये आपण पदार्थ पारंपरिकच वापरणार आहोत, पण याच्यातून आज आपण एक नवीन रेसिपी तयार केलेली आहे. एकदम छान आहे लगे, नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला पण बघितल्याच्या नंतर असं वाटेल की आपण पण करावी ही रेसिपी. हे बघा, आज आपण बाजरीच्या बिट्ट्या बनवणार आहोत. माझ्याकडे बाजरीचं पीठ शिल्लक होतं, म्हटलं तेच तेच भाकरी जर खाऊस तर आपण काहीतरी नवीन करूया, त्यासाठी मी ही रेसिपी तयार केलेली आहे. हे बघा, मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे त्याचा. आता हे पीठ बाजरीचं घेतलेलं आहे दोन वाट्या या वाटीने. हे बघा, त्याच वाटीने मी रवा घेतलेला आहे. अर्ध्या वाटीच्या थोडासा जास्त रवा घेतलेला आहे मी. आता आपल्याला याचा उंडा मळून घ्यायचा आहे. आता या मी टोपल्यामध्ये मी हे पीठ घेत आहे. दोन वाटी पीठ आहे आणि याच्यामध्ये मी अर्ध्या वाटीच्या थोडासा जास्त रवा घेतलेला आहे. रव्याच्या जागी जर तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी पण चालतं. आता त्यामध्ये या चमच्यानं मी एक चमचा ओवा टाकत आहे. ओव्यानं आणि जिऱ्यानं एकदम छान टेस्ट येते. आता त्याच्यामध्ये त्याच चमच्यानं मी एक चमचा जिरं टाकत आहे. यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीच यूज नाही करायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये. बिना इनो सोडा टाकता एकदम छान होतात ते, क्रिस्पी होतात बिट्ट्या त्या. हे बघा, मीठ टाकल्याच्या नंतर त्या चमच्यानं मी त्याला थोडंसं हलवून घेत आहे. ते मीठ मिक्स करत आहे पिठामध्ये. हे बघा, आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं मी गरम करून तेल घेतलेलं आहे. हे बघा, हे तेल पोह्याच्या चमच्यानं चार पाच चमचे तेल असेल. आता एवढं आपल्याला तेल, हे गरम गरम तेल त्याच्यामध्ये पिठामध्ये टाकत आहे. आता गरम असल्यामुळे आपल्याला हातानं नाही हलवता येणार, त्यासाठी मी याला चमच्यानं हलवून घेत आहे पहिल्यांदा, कारण की हाताला आपल्या ते पोळेल म्हणून. चमच्यानं ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर ते तुम्ही हातानं सुद्धा त्याला मिक्स करू शकता ते तेल पिठामध्ये. हे बघा, आता मी यासाठी थोडंसं कोमट पाणी वापरत आहे. एकदम थंड पाणी नाही वापरायचं, कारण की बाजरी थोडीशी विरळ विरळ असतात. म्हणजे आपण भाकर सुद्धा टाकताना जास्त दिवस जर पिठाला झाले तर भाकर चिरती हे होती, त्यामुळे मी थोडंसं त्यामध्ये कोमट पाणी वापरत आहे. थंड पाणी नाही घ्यायचं आपल्याला त्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा, छान लगेच त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे आपल्याला बाजरीचा. जास्त पातळ पण नाही बनवायचा, थोडासा घट्टच राहू द्यायचा. पातळ जर बनवला तर आपले मधामधून ते बिट्ट्या ज्या आहेत ते छान होणार नाही तर क्रिस्पी. जेवढा घट्ट उंडा तुम्ही बनवसाल तेवढा छान. हे बघा, याचे असे दोन गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन भाग करून घेतलेले आहेत मी. हे बघा, आता आपल्याला हे छान लगे कोलपाटावर त्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. पहिल्यांदा मी कोलपाटावर तेल टाकत आहे. हे बघा, तेल टाकून घेत आहे कोलपाटावर आणि ते पूर्ण छान लगे उंडा मळून घ्यायचा आहे. त्याचा गोल असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला मस्त लगे. हे बघा, बिट्ट्या करण्याची वेगवेगळी पद्धत राहते बऱ्याच जणांची. हे बघा, त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. एकदम लाटायचा नाही, त्याला थोडंसं चापट करायचं. म्हणजे मग बाजरीचं पीठ कसं असतं की एकदम जर लाटायला गेलं तर ती चिरती पोळी भाकर काही पण त्याची. त्यामुळे मी थोडंसं चापट करून घेतलेलं आहे आणि आता ते अशा प्रकारे त्याला लाटायचं आहे. बघा, आपल्याला पोळीसारखं ते लाटायला चालत नाही, एकाच दिशेनं बेलनं फिरवायचं. हे बघा, जशा आपण पापड्या लाटतो तसं सेम लगे एकाच दिशेने मी बेलनं फिरवलेलं आहे आणि त्याची पोळी करून घेतलेली आहे. आता त्यावर मी थोडंसं तेल टाकत आहे. बिट्ट्या करताना बऱ्याच जणांची पद्धत वेगळी राहते, पुडदं पाडण्यासाठी वेगवेगळी पद्धत राहते. हे बघा, असे मी ते छान लगे त्याचे पुडदं पाडून घेत आहे त्याचे. आता असे आपल्याला छान लगे दोन्ही गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, जसं पहिल्यांदा एक पोळीचं सांगितलं मी, सेम तशीच दुसरी पण पोळीचं करून घेतलेलं आहे लंबे. आता आपल्याला हे वाफरून घ्यायचं आहे, पण हे नुसतं वाफायला नाही ठेवायचं, आपल्याला टू इन वन काम केल्यासारखं करायचं आहे. दोन्ही पण एकदाच झालं पाहिजे. म्हणून एक वाटी मी डाळ घेतलेली आहे. कुकरच्या डब्यामध्ये ती एक वाटी डाळ टाकलेली आहे. तुम्ही मुगाची जर डाळ खात असाल तर यामध्ये अर्धी तुरीची डाळ टाकू शकता आणि अर्धी मुगाची डाळ टाकू शकता. त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं त्यामध्ये जिरं टाकायचं. म्हणजे जिऱ्यानं फिक्या वरणामध्ये जर जिरं टाकलं तर एकदम छान लगेच चव लागते त्याची. त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि कोमट पाणी टाकायचं आहे. जास्त थंड पण पाणी टाकत नाही. पाणी म्हणजे तुम्हाला जर अंदाज समजत नसेल तर एक वाटी मी डाळ घेतलेली आहे, त्याला दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे. आता कुकरमध्ये खाली मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हे पहिल्यांदा डाळीचा डब्बा ठेवत आहे, त्यावर एक प्लेट ठेवत आहे आणि जे आपण बिट्ट्याचे जे लंबे गोळे करून घेतलेले आहेत ते त्यावर वाफायला ठेवत आहे. ते वाफळून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, म्हणजे आपल्याला वेगवेगळं डाळ पण वेगळी शिजवायला टाकायचं, बिट्ट्याचं पण वेगळं शिजवायला टाकायचं, हे काम नाही. म्हणजे एकाच एक वेळेस जर चार शिट्ट्या घेतल्या तर दोन्ही पण होऊन जातं. आपल्याला बिट्ट्यासाठी पण चार शिट्ट्या लागणार आहेत, होऊ द्यायच्यात कुकरच्या, आणि डाळीसाठी पण लागतात, त्यामुळे एकाच वेळेस दोन्ही पण होऊन जातं. आता मी कुकरचं झाकण लावून घेत आहे आणि याला मी गॅसवर ठेवत आहे.
हे बघा, गॅसवर ठेवलेल्या आहेत. आपल्याला याच्या चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. हे बघा, याच्या छान चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्याला. चार शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण सांबारची तयारी करून घेऊया. आता मी हे कांद्यावाटची कांद्याची पात घेतलेली आहे. माझ्याकडे कांदा पण आहे, पण कांदा टाकण्यापेक्षा पात छान लागती सांबारला. हे बघा, छान लग मी एकदम बारीक छान पात कट करून घेत आहे. आणि यामध्ये आपल्याला लसण पण टाकायचं आहे. लसण वाटची तुमच्याकडे जर लसणची पात जर असेल तर एकदम छान लगे. लसणाची पात जर तुम्ही सांबारला टाकली तर एकदम मस्त चव येते त्याला लगे. आता हे बघा, बारीक छान मी पात कट करून घेत आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. ही पात मी एक वाटी घेतलेली आहे, थोडीशी कमी असेल किंवा एक वाटीला. आता तुम्हाला दाखवतेच मी लगेच किती घेतलेली आहे पात. हे बघा, थोडीशी कमी आहे एका वाटीला, एवढी आपल्याला पात टाकून द्यायची. आता थोडक्यात मी साहित्य सांगते आपल्याला सांबारचं. पात घेतलेली आहे मी, लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा सांबार मसाला, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत चार पाच फोडणीसाठी. हे ऑप्शनल आहेत, तुम्ही घ्यायच्या असल्या तर टाकायच्या असल्या तर टाकू शकता, नाही टाकल्या तरी पण चालतात. आता थोडासा मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तेल लागणार आहे, जिरं आणि मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. आता आपली डाळ झाली, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि आपल्याला ती डाळ चांगली फेटून घ्यायची आहे. हे बघा, रवीने मी छान डाळ फेटून घेत आहे ती. हे बघा, मस्त डाळ फेटून घ्यायची आहे आपल्याला ती. आता त्यामध्ये एकदम थंड पाणी नाही टाकायचं वरणामध्ये, म्हणजे म्हणत पहिले लोक म्हणतात की तिची वरणाची वरणामध्ये एकदम थंड पाणी टाकलं तर चव जाती म्हणून, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं. हे ऐकलं मी तेव्हापासून वरणामध्ये गरमच पाणी वापरते. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घेत आहे, जिरे टाकत आहे आणि आपण जे लसण आणि अद्रक कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये ते टाकत आहे. छान आपल्याला लसण अद्रक ते तळू द्यायचं आहे ते. आता त्यानंतर मी त्यामध्ये लाल मिरची टाकत आहे शाबीत आणि कांद्याची पात टाकत आहे. हे बघा, छान लगे त्याला हलवून घ्यायचं आणि मस्त कांद्याची पात ती तळू द्यायची आपल्याला. या सांबारमध्ये तुम्ही अजून पण काही भाज्या ॲड करू शकता व्हेजिटेबल, म्हणजे तुम्हाला ज्या आवडतात त्या. थोडीशी तळली की त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आता हे थोडासा मी सांबार मसाला टाकत आहे त्यामध्ये.
लाल तिखट टाकत आहे. हे काश्मीरी लाल तिखट मी वापर वापरलेलं आहे, म्हणजे आपल्या सांबारला मस्त लगे छान असा लालसर रंग येतो येतो. हे बघा छान तळलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी टाकत आहे आणि थोडीशी आपल्याला वरून टाकायची आहे. आता हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये जी शिजवलेली डाळ आहे ती टाकून द्यायची आहे. यामध्ये कोणी कोणी साखर पण टाकतं. हा सांबार पातळ पण नसतं आणि जास्त घट्ट पण नसतं, म्हणजे बिट्ट्यासाठी थोडं पतला सांबार लागतो. तर त्यामध्ये थोडीशी मी कस्तुरी मेथी टाकत आहे. कस्तुरी मेथी छान सांबारला आपल्या चव येते. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि छान उकळा फुटू द्यायचा आहे त्याला. यामध्ये तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता, कोणी कोणी चिंच पण टाकतं, आंबट वरण पण करतं. थोडीशी चिंच टाकली तरी पण चालती, टोमॅटो टाकला तरी पण चालतं. मी साधं सिंपल सांबार केलेला आहे, जसं आपण रेग्युलर करतो घरी तसा. आता आपले हे बिट्ट्याचे झालेले आहेत गोळे पण दोन्ही वाफरून घेतलेले आहेत बघा. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा मधातून किती छान होतात लगे, एकदम मस्त लगे छान कट करून घेत आहे मी ते. हे बघा किती छान होतात. ही एकदम नवीन रेसिपी आहे. तुम्हाला जर म्हणजे तुम्ही प्रत्येक वे-, एक वेळेस जर केली तुम्ही ही रेसिपी बाजरीच्या बिट्ट्या, तर तुम्ही दरवेळेस जर बाजरीचं पीठ आणलं तर ही रेसिपी नक्की करून पाहसाल, एकदम छान लागते. यामध्ये मी काही गव्हाचं पीठ वापरलेलं नाही, काही नाही. हे बघा छान कट करून घेतलेले आहेत मी. हे बघा किती छान होतात मधातून, एकदम मस्त लगे. आता हे बघा ह्या अशा आपण जे कट करून घेतलेल्या आहेत, दुसऱ्या पण मी पहिल्यांदा जसं दाखवलं तशा कट करून घेणार आहे. आता हे बघा छान आपल्या सांबारला उकळा फुटायला. हे बघा एकदम मस्त लगे झालेला आहे. साधा सिंपल जसा आपण घरी बनवतो तसा लगे. याच्यामध्ये जास्त मटेरियल पण टाकलेलं नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मटेरियल टाकता सांबारमध्ये. हे बघा आपल्या बिट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला आता त्या किती छान होतात बघा, मधातून एकदम जाळीदार झालेल्या आहेत वाफरून घेतल्यामुळं. आता आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये मी तेल टाकत आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बिट्ट्या टाकायच्या आहेत. हे बघा किती छान होतात, मस्त तळून घ्यायच्या आपल्याला त्या बिट्ट्या. आणि कोणाकोणाला जर ऑइली डॉक्टरनं खायचं नाही सांगितलं, कोणी ऑइली जर खात नसेल तर ह्या वाफळलेल्या आहेत, तर तुम्ही डायरेक्ट सांबारसोबत नुसत्या वा-, वाफळलेल्या जरी खाल्ल्या तरी पण छान लागतात. म्हणजे असं नाही की त्या तळूनच खा म्हणून, तुम्ही नुसत्या वाफळलेल्या जरी खाल्ल्या तरी एकदम छान लागतात त्या. हे बघा किती छान होतात, एकदम मस्त लगे गोल्डन तळल्या बी गेल्या आपल्या ह्या, एकदम छान लागतात. फक्त खायच्या अगोदर दोन मिनिटं त्या सांबारमध्ये मस्त अशा लगे कुचकरून टाकायच्या, एकदम छान लागतात लगे. कारण की त्या वरून क्रिस्पी राहतात आणि मधातून एकदम नरम आहेत. किती छान झाल्यात बघा, एकदम बिस्किटासारख्या मस्त झाल्यात लगे.
बाकीच्या पण मी बिट्ट्या अशा तळून घेत आहे. हे बघा, एकदम नवीन छान रेसिपी आहे. कारण की माझा प्रयत्न तेच राहतं की तुम्हाला काहीतरी नवीन नवीन दाखवायचं, म्हणजे साहित्य तेच राहतं, फक्त त्याच्यातून काहीतरी नवीन पदार्थ झाला पाहिजे याच प्रयत्नात मी असते. हे बघा, छान आपल्याला तळून घ्यायच्या आहेत त्या. हे बघा, एकदम मस्त लगे नवीन रेसिपी आहे. हे बघा, मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते किती छान होते. एकदम सॉफ्ट लगे, थोडंसं दोन मिनिटं सांबारमध्ये भिजू घातल्या तर एकदम छान लागतात. तयार आहेत आपल्या हिवाळा स्पेशल पारंपरिक बिट्ट्या. तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी कशी झाली. धन्यवाद.